Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
संग्रामपूर तालुक्यात सत्तावीस वर्षीय युवकाची हत्या, तेरा जणांना अटक, चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील निवाणा येथे कोर्टात चालू असलेली विनयभंगाची केस मागे घे म्हणत एका युवकाचा धारदार हत्याराने वार करून हत्या करण्यात आल्याची घटना काल दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सात ते साडेसात वाजेच्या दरम्यान घडली. या प्रकरणी तामगाव पोलिसांनी तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. तर अकरा आरोपींना संग्रामपूर येथील न्यायालयात हजर केले असता चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मंगलसिंग जालमसिंग सोळंके वय पंचावन्न वर्ष, जीवनसिंग झामसिंग सोळंके वय बावन्न वर्ष, वैभव मोहनसिंग सोळंके वय बावीस वर्ष, अमोल जीवनसिंग सोळंके वय सत्तावीस वर्ष, सूरज मंगलसिंग सोळंके वय अठ्ठावीस वर्ष, आकाश मंगलसिंग सोळंके वय सत्तावीस वर्ष, ईश्वर उर्फ बारक्या मोहनसिंग सोळंके वय बावीस वर्ष, मानसिंग विजयसिंग सोळंके वय तीस वर्ष, राजेश विजयसिंग सोळंके वय तेवीस वर्ष, अजय घनश्याम पवार वय एकोणावीस वर्ष, दत्ता घनश्याम पवार वय बावीस वर्ष, महेश शिवहरी सोळंके वय तीस वर्ष, सर्व राहणार निवाणा यांनी गैरकायद्याची ही मंडळी जमवून हातात हत्यारनिशी प्रज्वल सुभाष मोहे वय पंचवीस वर्ष व ऋषिकेश सुभाष मोहे वय सत्तावीस वर्ष यांच्या घरात घुसून मारहाण केली. तसेच तुम्ही सोपान दिगंबर सोळंके यांच्यावर असलेली विनयभंगाची केस मागे घ्या असं म्हणत ऋषिकेश सुभाष मोही या धारदार हत्याराने मारून जीवे ठार केले. या तपासादरम्यान तामगाव येथील पोलीस ठाणेदार राजेंद्र पवार व इतर पोलिसांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी तेरा आरोपींना अटक केली आहे. यानंतर पोलीस तपासादरम्यान फिर्यादीत नमूद आरोपी सोपान दिगंबर सोळंके यासह तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तर तेरा पैकी अकरा आरोपीला संग्रामपूर न्यायालयात हजर केले असता चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, अशी माहिती तामगाव पोलीस स्टेशनचे पोलीस सूत्र व ठाणेदार राजेंद्र पवार यांनी दिली. Vande Maharashtra T V media, Sachin Patil, Buldhana.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.